Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
विधान परिषद जिंकणार कोण ऐवजी पडणार कोण याचीच चर्चा.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
विधान परिषदेच्या 11 जागांसाठी 12 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात असून यासाठी आज आमदारांचे मतदान सुरू झाले आहे. आपले आमदार फुटू नयेत म्हणून सर्वच पक्षांनी दक्षता घेतली आहे. या निवडणुकीत जिंकणार कोण ऐवजी पडणार कोण याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. आज सायंकाळी याचा निकाल लागणार आहे. भाजपकडून पंकजा मुंडे, परिणय फुके, सदाभाऊ खोत, अमित गोरखे, योगेश टिळेकर हे 5 जण उभे आहेत. शिंदे गटाने भावना गवळी आणि कृमाल तुमाने यांना उमेदवारी दिली आहे. अजित पवार गटाकडून राजेश विटेकर आणि शिवाजी गर्जे हे उभे आहेत. उद्धव ठाकरेंचे विश्वासू मिलिंद नार्वेकर यांना देखील उमेदवारी देण्यात आली आहे. काँग्रेसच्या प्रज्ञा सातव आणि शेकापकडून शरद पवारांच्या पाठिंब्यामुळे जयंत पाटील नशीब आजमावत आहेत. जयंत पाटील पराभूत होतील असे सध्या तरी चित्र दिसत आहे. भाजपला उद्धव ठाकरे यांचे विश्वासू मिलिंद नार्वेकर यांचा पराभव करायचा आहे. त्यामुळे मतविभाजन होऊन कोणाची विकेट पडणार याकडे राजकीय वर्तुळाचे लक्ष लागले आहे. शेगावच्या गजानन महाराजांच्या पालखीचे 2 दिवसांच्या मुक्कामानंतर Solapur आतून पंढरीकडे प्रस्थान. मार्गावरती ठिकठिकाणी रांगोळ्या आणि गुलाब फुलांच्या पायघड्या. मुंबईच्या बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्समधील जिओ वर्ल्ड सेंटरमध्ये आज अनंत आणि राधिका अंबानी यांचा होणार शाही विवाह सोहळा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह देश परदेशातून येणार मान्यवर. कोविड नियमांचे उल्लंघन केल्याप्रकरणी राज्य शासनाने मोहोळचे तत्कालीन तहसीलदार प्रशांत बेडसे यांच्यावर 3 वर्षांनंतर केली निलंबनाची कारवाई. वादग्रस्त प्रशिक्षणार्थी IAS अधिकारी पूजा खेडकर यांच्या नावावर आहे तब्बल 40 कोटींची मालमत्ता. पूजाबद्दल पंतप्रधान कार्यालयाने मागवला अहवाल. आषाढी यात्रा सोहळ्यातील 3 दिंड्यांना श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या वतीने दिला जाणार निर्मल दिंडी पुरस्कार. समितीचे 6 अध्यक्ष ह.ब.प. गहिनीनाथ महाराज औसेकर यांची माहिती.
Swaraj constructions and developers, ready possession 2 BHK flat उपलब्ध. उपलब्ध सुविधा: दर्जेदार बांधकाम, प्रशस्त पार्किंग, बॅकअपसह 2 लिफ्ट्स, उत्तम कनेक्टिव्हिटी. नामवंत बँकेकडून गृहकर्ज उपलब्ध. स्पर्श हॉस्पिटल समोर, वसंत विहार, Solapur. संपर्क 9850597874.
Solapur बाजार समितीची निवडणूक टाळण्यासाठी 2 वेळा देण्यात आली होती मुदतवाढ. आता तिसऱ्यांदा मुदतवाढ मिळणार का? 14 जुलै रोजी स्पष्ट होणार. संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या पालखीचे झाले अकलूज नगरीत आगमन. उजनी धरणातील पाणी पातळी -34% आल्यामुळे गेल्या 3 महिन्यांपासून सुरू असलेले Solapur महापालिकेचे दुबार पंपिंग करण्यात आले बंद. सोलापुरातील हॉटेल बालाजी सरोवरमध्ये आजपासून 3 दिवस होणार बालरोग तज्ज्ञांची राज्यस्तरीय कार्यशाळा, 300 डॉक्टरांची उपस्थिती. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यातील पहिले गोलरिंगण आज माळशिरस तालुक्यातील पुरंदावडे येथे होणार. देशातील 1,16,072 विद्यार्थ्यांनी दिली सीएची परीक्षा. यातील 20,446 विद्यार्थी सीए परीक्षेत पास. दिल्लीचा शिवम मिश्रा देशात प्रथम, सोलापुरातील 29 जण झाले सीए. आसाममधील पुरामुळे झाले तब्बल 39,398 हेक्टर शेतजमिनीचे नुकसान. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या मुंबईमध्ये करणार विविध प्रकल्पांचे उद्घाटन. भारत विरुद्ध श्रीलंकेची क्रिकेट मालिका 26 जुलैपासून सुरू होणार.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
बीसीसीआय कोणत्याही परिस्थितीमध्ये टीम इंडियाला पाकिस्तानमध्ये चॅम्पियन करंडक स्पर्धेसाठी पाठवणार नाही. अतिवृष्टीमुळे बंद करण्यात आलेला रायगड किल्ल्यावरील रोपवे पुन्हा झाला सुरू. चर्चित IAS अधिकारी पूजा खेडकरांच्या आईचा मुळशी पॅटर्न, पिस्तूल हातात घेत शेतकऱ्यांवर दादागिरी, जुना व्हिडिओ व्हायरल. उच्च न्यायालयाने वाहतूक पोलिसांना सुनावले खडे बोल, उपायुक्त निष्क्रिय, सुधारणा न केल्यास थेट बदलीचा इशारा. मुंबईत पहाटेपासून मुसळधार पाऊस, लोकल सेवेवर परिणाम, सखल भागात पाणी साचायला सुरुवात.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामयी रेसिडेन्सी, गट नंबर 108, गिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. NA bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती 7/12 उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व ॲम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र.
बुकिंगसाठी संपर्क 8830560123 आणि 9423588411. प्रकल्प सल्लागार राणा हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. Gift vouchers: प्रत्येक प्लॉट खरेदीदारास 2000 चौरस फुटापर्यंत 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि 2000 चौरस फुटावरील खरेदीदारास 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
ज्येष्ठ स्त्रीवादी लेखिका विद्युत भागवत काळाच्या पडद्याआड, वयाच्या 77व्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. सरकारी शाळांचा दर्जा सुधारा, मग पोरं दुसऱ्या इंग्रजी शाळेत जाणार नाहीत, हायकोर्टाने राज्य सरकारला सुनावले खडे बोल. मुस्लिम महिलांना पोटगी मिळण्याचा अधिकार, सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचं मुस्लिम सत्यशोधक मंडळाकडून स्वागत. ईव्हीएम मशीनविरोधात अपप्रचार केल्याप्रकरणी राहुल गांधी, उद्धव ठाकरे, संजय राऊतांसह युट्यूबर ध्रुव राठीविरोधात हायकोर्टात याचिका. टीम इंडिया येण्याआधीच श्रीलंकेला मोठा धक्का, कर्णधार वानिंदू हसरंगाने अचानक दिला राजीनामा.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.